तालुक्यातील आसरा फाट्याजवळ एकोणतीस मे रोजी पहाटेच्या सुमारास दोन युवकांवर तलवार व लोखंडी पाईपने प्राणघातक हल्ला झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सय्यद वहाब सय्यद मोहम्मद अली, वय सव्वीस वर्ष, राहणार जुनी वस्ती, यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार ते व त्यांचे मित्र मोहम्मद अरबाज मोहम्मद नासिर, राहणार खडकपुरा, हे बोलेरो वाहनातून गुरे घेऊन जात होते. आसरा फाट्याजवळ त्यांची गाडी थांबवून एम एच अकरा सी टी सत्याहत्तर सत्याहत्तर या वाहनातून आलेल्या काही व्यक्तींनी त्यांच्यावर अचानक हल्ला चढवला. हल्लेखोरांनी तलवार व लोखंडी पाईपच्या सहाय्याने गंभीर मारहाण केली. या घटनेत आदित्य महाजन व पवन गुंजाळ यांच्या नावाचा समावेश असून इतर आरोपींचा शोध सुरू आहे. घटनेनंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाले. हल्ल्याचे कारण अद्याप अस्पष्ट असून वातावरण तणावाचे आहे. या प्रकरणी मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चंदन वानखडे करीत आहे. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.